नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्रातील 52.4 लाख कुटुंबांना आता दरवर्षी 3 मोफत LPG cylinder मिळणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकूणच या ठिकाणी कुटुंबांना दरवर्षी 3 मोफत LPG cylinder कशा पद्धतीने मिळणार ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महाराष्ट्रातील 52.4 लाख कुटुंबांना आता दरवर्षी 3 मोफत LPG cylinder मिळणार. जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अशी माहिती. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना 2024-25 या आर्थिक वर्षात दिनांक 28 जून रोजी महाराष्ट्राच्या या अर्थसंकल्पात अनेक योजनांची घोषणा करण्यात आली. या घोषणामध्ये एक योजना ती म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आणि या अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आली आहे. बघा, महाराष्ट्राच्या या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आता 5 सदस्यांच्या कुटुंबाला वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर देण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू केली आहे. महाराष्ट्राच्या या वर्षीच्या अर्थसंकल्पात सुरू करण्यात आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही फायदा कसा आहे व याची संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी आपण पाहत आहोत. बघा, या योजनेमध्ये 5 सदस्य असलेल्या कुटुंबाला प्रत्येक वर्षी 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणार. या घोषणेला विशेष महत्त्व आहे, कारण या वर्षी ऑक्टोबरमध्ये राज्यात निवडणुका होणार आहेत आणि ही जी योजना आहे ती लोकांसाठी अधिक सामाजिक सुरक्षिततेच्या दिशेने एक पाऊल आहे. बघा, महाराष्ट्रात या वर्षी ऑक्टोबरमध्ये निवडणुका होणार आहेत. त्याआधी महाराष्ट्र सरकारने जनतेच्या हितासाठी एकामागून एक योजना कशा सुरू करत आहेत हे तुम्हाला या वर्षीच्या अर्थसंकल्पीय विभागात पाहायला मिळेल. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. बघा, महाराष्ट्राचा अर्थसंकल्प अपडेट काय आहे. NDAने महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात मोठ्या घोषणा केल्या. जुलैपासून सुरू होणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 65 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना प्रत्येक प्रत्येक महिन्याला 1500 रुपये दिले जातील. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये 52 लाखापेक्षा जास्त कुटुंबांना प्रत्येक वर्षी 3 मोफत LPG cylinder दिले जातील. जुलैपासून सुरू होणाऱ्या, बघा एकूणच कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे.
या जुलैपासून सुरू होणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिला पात्र असणार आहेत. आत्ता सांगितल्याप्रमाणे बेरोजगार युवकांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत 10 लाख प्रशिक्षणार्थींना मासिक 10,000 रुपये मानधन दिले जाईल. 46 लाखाहून अधिक शेतकऱ्यांची कृषी पंपांची वीज बिले सरकार या ठिकाणी माफ करणार आहे. खरीप हंगाम 2023-24 मध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपये मदत. कांदा शेतकऱ्यांना अनुदान 2023-24 मध्ये 350 रुपये प्रति क्विंटल दराने 851.66 कोटी रुपये. मागेल त्याला सोलर पॉवर पंप, शेतकऱ्यांना दिवसा अखंड वीज पुरवण्यासाठी 15,000 कोटी रुपये खर्च, एकूण 8.50 लाख लाभार्थी. बघा, मुलींसाठी मोफत शिक्षणासाठी मोफत आणि उच्च शिक्षण म्हणजे इतर मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना शैक्षणिक शुल्क आणि परीक्षा शुल्काची 100% प्रतिपूर्ती. उम्मेद मार्ट आणि लखपती दीदी या महिला स्वयंसहायता गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंच्या e-commerce online पद्धतीने या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. प्लॅटफॉर्मद्वारे आतापर्यंत 15 लाख महिला, यावर्षी 25 लाख महिला करोडपती बनवण्याचे लक्ष्य आहे. मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईत इंधनाचे दर कमी होणार असून पेट्रोलच्या दरात प्रति लिटर 65 पैशांनी तर डिझेलच्या दरात 2.7 रुपयांनी कपात करण्यात आली आहे. आरोग्य विमा संरक्षण रुपये 1,50,000 रुपये वरून 5 लाख प्रति कुटुंब, 1900 रुग्णालय आणि 1356 प्रकारचे उपचार या ठिकाणी उपलब्ध आहेत. बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना काय आहे? 28 जून 2024-25 या आर्थिक वर्षात आपल्या महाराष्ट्राच्या या अर्थसंकल्पात अनेक योजनांची घोषणा करण्यात आली आणि त्यातीलच एक महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या अर्थसंकल्पामध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. या मुख्य उपक्रमापैकी एक म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, ज्याचा उद्देश राज्यातील गरीब आणि गरजू लोकांना अन्न सुरक्षा प्रदान करणे. बघा, एकूणच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबाबत नवीनतम अपडेट काय आहे? एकूणच या योजनेमुळे महाराष्ट्रातील लहान आणि गरीब कुटुंबांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळेल असे आश्वासनही अजित पवार यांनी दिलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने याचा उद्देश देखील तुम्हाला माहीत आहे. अन्न सुरक्षा निश्चित करणे, गरिबी निर्मूलन करणे, आर्थिक सहाय्य प्रदान करण्यासाठी एकूणच ही योजना या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने ही जी आत्ता मुख्यमंत्री अन्नपूर्णा जी योजना आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.